म्हणून आजची बैठक त्यासाठी घेतलेली आहे.
महाराष्ट्रात
पण मी सांगितलं की मागच्या वेळेचं सुद्धा रेकॉर्ड तुटेल, इतक्या चांगल्या जागा यावेळेला ठिकाणी निवडून येतील आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के निकाल, शंभर टक्के आठशे आठ जागा या ठिकाणी निवडून येतील.
बूमचं तोंड वरती घ्या आवाज, बूमचं तोंड, बूमचं.
हो, बारामतीची निवडणूक हे भावनेची की मुद्द्याची असा झाला, असा हा प्रश्न पडतो जनतेला.
हो शरद
एकीकडे रोहित पवार रडताय तर दुसरीकडे शरद पवार आजारी पडून सभेत.
मला वाटतं कधी पावसात ओलं व्हायचं, कधी रडायचं, कधी आजारी पडायचं, तर हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता पवार साहेबांची तब्येत खरं आहे कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे, मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीवर बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु रोहित पवार जे वारंवार दोन तीन सभेमध्ये मी बघितलं काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही रडवू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला, देशावर बोला, काही कामावर बोला, तर तुम्ही मतं मागा ना. मी बघितलं रोहित पवार वारंवार सभेमध्ये आले की ते डोळे पुसतात, रडतात. मला वाटतं भावना विवश तुम्हाला चालणार नाही. तुम्ही तरुण आहात, तुमच्या मागे तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे मोठी ताकद तुम्हाला असं वाटतंय, तुम्ही मुद्द्यांवर बोला आणि त्यावरच मतं मागा.
हो शरद पवारांची
भाऊ, आर एस एस आणि
होता संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊताच्या जिभेला कुठले हाड नाही, ते काही बोलतील, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. तिथं काही काढतात, तिथं त्यांना वाटेल ते बोलतात, जे अगदी कोणी स्वप्नाचा विचार करू शकत नाही तसंही ते बोलतायत. त्यामुळे त्यांना आम्ही फार महत्त्व देत नाही. मीच नाही, आता जनता सुद्धा किंवा मतदार सुद्धा या राज्यातले त्यांना कोणी महत्त्व देत नाही.
भाऊ, निवडणुकीमध्ये सध्या मराठी वर्सेस गुजराती हा मुद्दा पुन्हा तापलेला आहे. इकडली वर्षी जाहिरात आहे आणि नाट्यगृहामध्ये संजय पाटलांनी ते पोस्टर वाटण्यास मज्जा मज्जाव करण्याचा गुजराती सोसायटीमध्ये.
मला असं वाटतं की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही देशाला विकसित करण्यासाठी, देशाला महासत्ता करण्यासाठीची निवडणूक आहे आणि सर्व लोकांना माहिती दहा वर्षामध्ये मोदींनी काय काम केलं आहे, काय केलेलं नाही. त्यामुळे आता आपापला स्वार्थ साधण्यासाठी प्रत्येक ठिकाणी लोक मग कोणीतरी समाजाचा आधार घेतोय, कोणी धर्माचा घेतोय, कोणी जातीपातीचा घेतोय. मला वाटतं त्यावर कोणी लोक बोलणार नाहीत, कोणीही त्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान इकडे तिकडे करणार नाहीत. लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे. मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला महासत्ता करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे आणि त्यासाठी सर्व मतदारांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणी काही म्हटलं, कोणी कोणी म्हणत असेल की मुस्लिम विरुद्ध हिंदू आहे, कोणी म्हणेल मारवाडी विरुद्ध गुजराती आहे, गुजराती विरुद्ध मराठी आहे, मला वाटतं या म्हणण्याला कुठेही अर्थ नाही.
भाऊ, अल्प स्टार अल्पसंख्याकाचे नेते नसीर खान यांचे स्टार प्रचारक पदाचा राजीनामा घेतलेला आहे.
हो एक
वर्षा गायकवाड यांनी पाठिंबा जाहीर केला त्यांना.
नाही, मला या बाबतीत कुठल्याही माहिती नाही.
आनंदीबेनकडून पद घेण्याचा उद्धव ठाकरेंचा डाव होता.
हां,
आनंदीबेनकडून पद घेण्याचा उद्धव ठाकरेंचा डाव होता असा गौप्यस्फोट एकनाथ शिंदेने केलाय.
हो हात खाली घ्या हो.
तर मला त्या बाबतीमध्ये काही फार माहिती नाही.
आता.
एकनाथ शिंदे जर सांगताय तर त्या बाबतीत काही तथ्य असेल.
हो ना हो नाथाभाऊ रक्षाताईंच्या प्रचारासाठी जिल्हाभरामध्ये फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजपमध्ये प्रवेश झाला आहे का त्यांचा?
नाही, मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही.
पण प्रचार करतायत ते रक्षाताईंचा,
चांगलं आहे.
तुम्हाला माहिती नाही त्याच्या संदर्भात?
या बाबतीत खरंच मला काही माहिती नाही. माहिती मिळाल्यावर मी निश्चित आपल्याशी बोलेन. चल.
भाऊ भाऊ आपल्या जिल्ह्यामध्ये तीन सभा, शरद पवारांच्या तीन सभा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत.
हा,
मुक्ताईनगरमध्ये तर लाखाचा लीड घेणार असं रोहिणीताईंनी पण म्हटलेलं आहे.
कोणी म्हटलं?
रोहिणीताईंनी.
ठीक आहे. मला वाटतं ज्यांनी त्यांनी आपापल्या पक्षाचा प्रचार करावा, सांगावं कोण किती. पण मला असं वाटतं की आता घोडा मैदान समोर आहे. कोणी किती म्हटलं काही म्हटलं तरी आता तेरा तारखेला मतदान आहे, चार तारखेला मतमोजणी होईल. त्यावेळेला सगळ्यांचे अंदाज कोणाचा फोल आहे कोणाचा खरा आहे ते आपल्या समोर येईल.
कोणाकोणाच्या सभा होतात जिल्ह्यामध्ये आपल्या नेत्यांच्या?
जिल्ह्यामध्ये एक खरं म्हणजे अमित भाईची सभा आली होती, पण ती थोडी आता मागे पुढे चाललेली आहे. गडकरी साहेब या ठिकाणी येणार आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी येणार आहेत. आमचा प्रयत्न आहे सी एम साहेबांनी या ठिकाणी यावं असा आमचा प्रयत्न आहे. अजितदादांनाही मी म्हणतोय. पण मला वाटतं बहुतांशी या दोन तीन दिवसामध्ये, तीन चार दिवसामध्ये या सगळ्या सभा या ठिकाणी होतील.
शरद पवार जळगाव दौऱ्यावर असताना यांनी मोदींवर टीका केली होती. नरेंद्र मोदींनी किती कोटी रुपये आतापर्यंत सापडले?
मला वाटतं हे त्यांचं कामच आहे टीका टिप्पणी करणं. आता प्रत्येक टीकेला उत्तर देणं हे काही आपल्यासाठी काही आपल्याला आवश्यक नाही आहे. त्याचं उत्तर आता लोक, जनता, मतदारच त्यांना देतील. कोणी काय सांभाळलं, कोणी काय नाही सांभाळलं. मला वाटतं की या विषयावर न बोललेलं बरं.
उद्या उद्धव.
चांगलं आहे ना, मग त्यांनी यावं ना. उद्धवजींनी त्यांचे कॅबिनेट या ठिकाणी आहे, त्यांनी यावं या ठिकाणी, त्यांचा प्रचार करावा. आणि सगळ्याच नेते जे आहेत, मला वाटतं सगळ्याच पक्ष नेते ते या ठिकाणी येत आहेत, प्रचार करतायत, आपलं म्हणणं लोकांसमोर मांडतायत, आपले विचार मांडतायत, त्यांनी मांडावेत. पण इथली जनता कुठेही अशा गोष्टीला भुलणार नाही. लोकांनी ठरवलेलं आहे की मतदान कमळाच्या फुलावर ज्या ठिकाणी करायचं आहे, भाजपला द्यायचं आहे आणि मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा भरघोस मतांनी. आपण बघितलं गेल्या वेळी सुद्धा साठ साठ टक्क्याच्या वर मतदान त्या दोन्ही मतदारसंघातून भाजपला या ठिकाणी होतं आणि यावेळेला त्याच्याही पुढे जाऊन ते रेकॉर्ड आम्ही तोडणार आहोत.
हो हो करण पवारांनी म्हटलं, भाऊ शेवटचा प्रश्न, करण पवारांनी म्हटलेला आहे की लोकांची साथ आहे, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांची पण साथ असेल तर आम्ही जिंकू शकतो, म्हणजे ईव्हीएम घोटाळ्याच्या संदर्भामधलं.
मला असं वाटतं की काही आरोप करायचे, ईव्हीएम घोटाळा नाही झाला तर मी निवडून येईल, अधिकारी आमच्या बाजूने वागले तर मी निवडून येईल, या म्हणण्याला कुठलंही तथ्य नाही, आधार नाही आहे. असं कोणी बोलूही नाही की ईव्हीएम मशीन आमच्या बाजूने असं आम्ही निवडून येऊ. आता तुम्ही तुम्हाला तुमची हार आधीच दिसते मला असं वाटतं आणि म्हणून तुम्ही आता पळवाट काढताय की ईव्हीएम मशीन आमच्या बाजूने असं आम्ही निवडून येऊ. मला वाटतं देशभरातल्या निवडणुका आहेत, सुप्रीम कोर्टाने जे शिक्कामोर्तब केलेलं आहे, असं ई व्ही एम मशीन जर मॅनेज करून जर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर कशाला एवढे खटाटोपट सभा घेतो असं कोणी. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही आता उमेदवार आहात, तुम्ही आता तुमचं काम करा, तुमचे विचार पटवा, लोकांना सांगा काय असेल असेल तर त्यावर मतं मागा. ई व्ही एम मशीन जर चांगलं असलं, अधिकारी आमच्या बाजूचे असले, आम्ही निवडून येऊ आणि पडलो तर मग ते आमच्या विरोधात होते. मला वाटतं असं रडगाणं तुम्ही गाऊ नका.
दोन हजार.
काही नाही, आता मी तिथे पालकमंत्री पण नाही, पाच वर्ष झाले, त्यामुळे मला त्याचं काही माहिती नाही.
भाऊ, उद्धव ठाकरे म्हणतायत की नरेंद्र मोदी दुर्दैवाने पंतप्रधान आहेत, तुम्ही शहीदच्या वाढदिवसाला केक खायला तिकडे गेला होता, असं टीका केली.
आता उद्धव ठाकरेंना म्हणा, तुम्ही किती वर्ष आमच्या सोबत होते, मग त्यावेळेला तुम्हाला का नाही सुचलं? तेव्हा तुम्हाला गोड वाटत होतं का सगळं? म्हणजे आता विरोधात गेले म्हणून काही बोलावं, दुर्दैवाने आहे सुद्धा. त्यावेळेला तर तुम्ही केवढं कौतुक करत होते आणि आमच्या भरोश्यावर तुमच्या अठरा अठरा जागा आल्या होत्या निवडून. खासदार कुणाच्या भरोश्यावर आलो? पंचावन्न आमदार कुणाच्या भरोश्यावर आले तुमचे? तिथं आले असते का पंधरा तरी? हे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. त्यावेळेला तोंड भरून कौतुक करावं आणि आता लोकांनीच आपल्याला बाहेर काढलं पक्षातून आपल्या, तर आमच्यावर टीका करावी ते कितपत योग्य आहे?
गुजरातच्या चोरांनी शिव
भाऊ गुन्हा.
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई, आम्ही सगळे सगळे पक्ष, मनसे, आम्ही सगळे सोबत आहोत. या निवडणुका आम्ही एकमताने एकमताने निवडणूक लढवत आहोत, एकमताने लढवत आहोत. पुढच्या विधानसभा निवडणुका आम्ही जसे ताकदीने आणि शंभर टक्के, आता तर यावेळेला फक्त एकच आमदार रावेरचा काँग्रेसचा आहे, पण तोही आम्ही शिल्लक ठेवणार नाही. शंभर टक्के जागा या महायुतीला विधानसभेला निवडून येतील.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.